नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीवर आपले मनापासून स्वागत आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगली खुशखबर आहे. नेमकी खुशखबर कोणती आहे त्यासाठी तुम्ही चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लवकर लवकर शेअर करा. नेमकी कोणती खुशखबर आहे MPSC आणि UPSC देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन स्पर्धा परीक्षांबद्दलची इत्यंभूत माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर तुमच्यासाठी एक खास उपलब्ध माहिती घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. tarti, बार्टी, महाज्योती तसेच सारथी या संस्थेच्या माध्यमातून MPSC आणि UPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फ्रीमध्ये कोचिंग क्लास देण्याचा ही स्कीम आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी लागणारी कागदपत्रे तुमच्याकडे असणे गरजेचं आहे आणि या फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक 31 ऑगस्ट 2025 आहे, ही विद्यार्थी मित्रांनी लक्षात ठेवावी. तर फॉर्म भरण्यासाठी नेमके कोणते कोणते कागदपत्रे लागतात आणि आपल्याकडे कोणते कोणते डॉक्युमेंट हवेत याची इत्यंभूत माहिती देणारा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे फॉर्म भरण्यासाठी प्रोफाईल तयार करताना सर्वप्रथम तुमचा ईमेल ID हा कार्यरत असलेला हवा. तुमच्याकडे ईमेल ID असावा. तसेच प्रोफाईल तयार करत असताना तुमचा चालू कार्यरत असलेला मोबाईल क्रमांक असणे गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्या संदर्भात फॉर्मबाबत माहिती भरताना काहीच अडचण येणार नाही. तसेच तुमच्याकडे अलीकडेच काढलेला पासपोर्ट साईजचा फोटो आणि स्कॅन केलेली स्वाक्षरी असणे गरजेचं आहे. तो फोटो नेमका कोणत्या साईजचा असावा? फोटो हा 50 ते 100 KBचा JPG फॉर्ममध्ये असावा. तसेच स्वाक्षरी ही 80 KB JPG या PDFमध्ये स्वाक्षरी केलेली असावी. तसेच ह्या फॉर्म फिलअप करण्यासाठी कोणते कागदपत्रे तुमच्याकडे असणे गरजेचं आहे? तर मित्रांनो, पहिलं कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे 10वीचं गुणपत्रक, दुसरं 12वीचं गुणपत्रक, तिसरं पदवीचं गुणपत्रक. तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. तसेच आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, तसेच उत्पन्न दाखला 3 वर्षाचा तहसीलदार कार्यालयाने निर्गमित केलेला हा उत्पन्न दाखला तुमच्याकडे चालू वर्षाचा असणे गरजेचं आहे. तसेच नॉन क्रिमिनल फक्त महाज्योती या संस्थेसाठी लागेल. दिव्यांग प्रमाणपत्र, जर तुम्ही दिव्यांग संवर्गातून फॉर्म भरला असेल तर तुमच्याकडे दिव्यांग हे प्रमाणपत्र असणे बंधनकारक राहील. तसेच अनाथ प्रमाणपत्र, तुम्ही जर अनाथ म्हणून या संवर्गामध्ये फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला हे अनाथ प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तसेच गॅझेट आणि ॲप्टिट्यूड, तुम्ही या संवर्गात जर फॉर्म भरले असेल, तुमचे काही जर नावामध्ये बदल झाला असेल तर त्यासाठी ॲफिडेविट, गॅझेट लागतं, ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. इत्यादी कागदपत्रांची यादी ही तुम्हाला मी सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या भरतीचा, या फ्री कोचिंग क्लासचा फायदा लवकरात लवकर मिळेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. हा फॉर्म फिलअप करण्याची अंतिम दिनांक दिनांक 31 ऑगस्ट 2025 आहे. ही तुम्ही काळजीपूर्वक लक्षात ठेवा आणि लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरावा हीच अपेक्षा. तसेच गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, त्यामुळे विद्यार्थ्यांना याची इत्यंभूत माहिती मिळेल. व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा. हा चॅनल आपला यूट्यूबचा पूर्ण संपूर्ण मराठीतून माहिती देत असतो. स्पर्धा परीक्षा, तलाठी भरती, शिक्षक भरती, सरळ सेवा इत्यादी भरतींचा फॉर्म फिलअपची तारीख वगैरे सर्व इत्यंभूत माहिती देणारा आपला हा यूट्यूब चॅनल आहे. तसेच विविध स्पर्धा परीक्षा, तसेच क्रीडा क्षेत्रातील विविध घडामोडी, क्रिकेटबद्दल घडामोडी, खेळाडूंची माहिती, जेणेकरून MPSCची सरळ सेवा, गट सेवा, शिक्षक भरतीचे तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या माहितीचा फायदा होईल, अशीच एवढी अपेक्षा ठेवून ही व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांशी संवाद साधत असतो. तसेच व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.